अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याच्या वतीने श्री गणेशोत्सव व ईद ए मिलाद 2024 उत्सवाच्या अनुषंगाने अक्कलकोट उपविभागातील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, ईद ए मिलाद समितीचे मुस्लिम समाजाचे पदाधिकारी तसेच शांतता कमिटीचे सदस्य यांची संयुक्त बैठक मल्लिकार्जुन मंगल कार्यालय, अक्कलकोट येथे विलास यामावार, सोलापूर उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट उपविभाग, अक्कलकोट यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीकरता विलास यामावार, उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट विभाग, निवासी नायब तहसीलदार विकास पवार, उपकार्यकारी अभियंता, महावितरण अक्कलकोट आडम, तसेच शंकर कविटकर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती अक्कलकोट, शैलेश बिराजदार, OS, नगरपालिका अक्कलकोट, अविनाश मडिखांबे, अमर शिरसाट, सुनील बडघर कलशेट्टी, पत्रकार शिवानंद फुलारी यांनी मनोगत व्यक्त करून सूचना केल्या. सदर मीटिंगकरता मिलन कल्याण शेट्टी, बाबासाहेब निंबाळकर, प्रवीण घाडगे, सद्दाम शेरेकर, ऋतुराज राठोड, आलम कोरबू, नन्नू कोरबू, दत्तात्रय माडकर, शुकूर शेख, हुसेन बळोरगी, रफिक पठाण तसेच पोलीस पाटील व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विलास यामावार, उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट यांनी मंडळाचे पदाधिकारी तसेच ईद ए मिलाद समितीचे मुस्लिम प्रमुख पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. श्री गणेशोत्सव शांततेत, आनंदी वातावरणात पार पाडण्याबाबत आवाहन केले आहे. आक्षेपार्ह आणि धार्मिक तेढ निर्माण करणारी गाणी लावण्यात येऊ नयेत. सामाजिक उपक्रम राबवले जावेत. श्री गणेश प्रतिष्ठापने ठिकाणी 24 तास स्वयंसेवक नेमावेत. सर्वांनी ऑनलाईन अर्ज करून रीतसर परवानगी घेऊनच मिरवणूक काढावी. मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्य लावण्यात यावीत. डीजे डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यात यावा. मिरवणुकीपूर्वीच मिरवणुकीतील वाहने सुस्थितीत असल्याबाबत खात्री करावी. प्रत्येक गणेशोत्सव मंडळाने CCTV कॅमेरे लावावेत आदी सूचना देण्यात आल्या. सदरचे दोन्ही उत्सव शांततेत पार पाडण्याबाबतचे आवाहन करण्यात आले. सदर बैठकीकरता अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे हद्दीतील 200 ते 250 पदाधिकारी उपस्थित होते. सदरची मीटिंग ही 11:30 वाजता चालू होऊन 1 वाजता संपन्न झाली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.